31 मे 2025 रोजी PM किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित 10 महत्त्वाच्या बातम्या. 24 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्र सरकारने PM किसान योजनेअंतर्गत 19वा हप्ता जाहीर केला. सुमारे 19,000 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. या योजनेचा लाभ 9.8 कोटी शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आता लक्ष वेधून घेतो 20व्या हप्त्याकडे, जो जून 2025 मध्ये येण्याची शक्यता आहे. पात्र शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची संधी आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करा. eKYC प्रक्रिया पूर्ण करा. आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे. जमिनीचे कागदपत्रे पोर्टलवर अपलोड केलेले असावे. अधिकृत तारीख लवकरच जाहीर होणार आहे. तोपर्यंत पोर्टलवर आपले नाव तपासणे अत्यावश्यक आहे. 2025 ते 26 मध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधीची रक्कम 6,000 रुपये ऐवजी 10,000 रुपये करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारकडून येत्या बजेटमध्ये ही रक्कम वाढवली जाऊ शकते. फेब्रुवारी 2025 मध्ये 22,000 कोटी रुपयांचा निधी देशभरातील 2.41 कोटी महिला शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला. महिलांसाठी सरकारने विशेष लक्ष केंद्रित केले आहे. दरम्यान 16 लाखाहून अधिक फसव्या अर्जांची नोंद करण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून या प्रकरणांवर तपास सुरू आहे. चुकीची माहिती दिल्यास योजनेचा लाभ रद्द होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी योग्य आणि खरी माहितीच सादर करावी. नवीन लाभार्थ्यांची यादी आता अधिकृत pmkisan.gov.in पोर्टलवर उपलब्ध आहे. शेतकरी बांधवांनी आपले नाव यादीत आहे की नाही हे त्वरित तपासावे. जर आपले नाव यादीत दिसत नसेल तर पात्रतेचे निकष पुन्हा तपासा आणि आवश्यक त्या सुधारणा त्वरित करा. संस्थात्मक भूमिधारक, शासकीय अधिकारी तसेच आयकर भरणारे व्यक्ती यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. केवळ पात्र शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढील हप्त्याचा लाभ मिळवायचा असेल तर eKYC पूर्ण करणे अनिवार्य आहे. ही प्रक्रिया तुम्ही मोबाईल OTPच्या सहाय्याने किंवा जवळच्या केंद्रावरून पूर्ण करू शकता. 20वा हप्ता जून 2025 मध्ये अपेक्षित आहे. मात्र तथ्याप्रमाणे तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. म्हणून अधिकृत घोषणेसाठी नियमितपणे pmkisan.gov.in portal तपासणे आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेशी संबंधित सर्वात आधी आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.